बघू शकता कसा छान आलाय. काय करते? हां, आपला शिजलाय मटण, छान शिजलाय. आता मी कोथिंबीर घालते याच्यामध्ये, फ्लफी होतं तर हळूच घेते असं. भरपूर तापलाय तेल आपला, बघू शकता मस्त आपला फुललाय वडा, पहिलाच छान फुललाय बघा. पलटते मी. तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे ना, आज संडे आहे, तर संडेला आज काय जेवणाची म्हणजे रेसिपीचीच आपली व्हिडिओ असणार आहे. तर संक्रांत झाली परवाच, आणि परवा संक्रांती झाल्यानंतर म्हणजे संक्रांतीला गोड असतं पुरणपोळी वगैरे, आणि किंक्रातीला इकडे मटण वगैरे करतात. तर आमची पो मुलं वगैरे शाळेत गेलेलीत आणि मिस्टर वगैरे पण नव्हतेच घरी, तर मग बोलली संडेला करूया. तर आज आणले मिस्टरांनी मटण सकाळीच, आणि मटणासोबत वडे बनवणार आपण कोप कोकणी कोकणी पद्धतीचे आमच्या गावच्या पद्धतीने कोंबडी वडे बनवणार. तर त्याची आज रेसिपी आहे, तर आपण बघूया आज मटण आणि वड्यांची रेसिपी. चला तर मिस्टरांनी आहे ना सकाळीच मटण आणले बघा, तर स्वच्छ मी धुवून घेतले आणि आपण त्यात आता मसाले टाकूयात. तर मी ते मसाले टाकून घेते, मी आधी मसाले टाकून मिक्स करून घेते. तर मी आहे ना पहिला मसाला टाकून घेते याच्यामध्ये आपण, हे बघा आता हळद, आणि हा आपला घरीच बनवलेला मसाला आहे, लाल मसाला आपल्या रोजच्या जेवणातला. तर आपण जरा झणझणीत म्हणजे तिखटच जरा मटण वगैरे चिकन वगैरे असलं की झणझणीत नॉनव्हेज असलं की चा चांगलं वाटतं. तर मग इथे आता मी हा गरम मसाला घरीच बनवलेला टाकते, हा बघा घरी बनवलेला मी. आणि नंतर आपण चिकन मसाला जो आपला मटन मसाला आहे ना, तर आहे ना मटन मसाला तो मी नंतर टाकणार आहे जेव्हा बनवताना. ते मिक्स करून घेते मी मसाले. तर मी आहे ना तर मी आहे ना आधीच मिक्स करून घेते सर्व. आणि हा मसाला आहे ना आपण मटनचा तो नंतर शिजताना घालायचा आहे. तर मस्तपैकी असा आपण मॅरिनेट केला ना पाच मिनटं तर छान असा मी लागते. आणि चिकनला पण असं म्हणजे मट मटनला सॉरी मटनला टेस्ट येते. तर अशी मी लावून घेते मसाला आधी. आणि थोडा पाहिजे तर आपण कमी वाटला तर आपण फ्राय म्हणजे फोडणी देताना पण मसाला वगैरे ॲड करू शकतो. तर इथे लावून ठेवलं पाच मिनटं आणि आता फोडणी द्यायला तयारी करते. तर तर मी आहे ना ती इथं फोडणी घालून घेते. मोठाच पातेला घेतलाय लंगडी.
आणि जास्त पण पातळ नाही, घट्टसरच करणार आहे मी ग्रेव्ही टाईप. वरणात घेतलं नाही एकदम. तर इथे पसारा आहे थोडा, तर इग्नोर करा. आणि हे बघा, हे मी तमा तमालपत्र घेतले दोन आणि तेल घालून घेतले. तर बाकी काही जास्त इन्ग्रेडियंट टाकणार नाही मी वस्तू. तर त्याला हे फोडणीला आपल्या साधंच फक्त आलं लसूणची पेस्ट. तर ही आलं लसूणची पेस्ट मी ह्यात बनवून ठेवलेली आहे. कशी म्हणजे वेळेवर टायमावर बनवायचं असलं ना तर काय जेवण वगैरे तर पटकन बरं पडतं, म्हणून मी हे बनवूनच ठेवते ह्याच्यामध्ये. तर तिथंच दाखवतो पसारा. तर इथे बऱ्यापैकी टाकणार आहे, जास्त जरा. दोन चमचे टाकले मी, थोडे अजून घालते आलं लसूण पेस्ट, कारण की मी ते कांदा वगैरे नाही, काही लोक कांदा टाकतात मटणाच्या फोडणीला, पण आम्ही आमच्याकडे पद्धतीने गावच्या पद्धतीनेच बनवणार आहे, आमच्या कोकणी कोकणी पद्धतीने. तर फक्त आलं लसूणची पेस्टच टाकले. अरे बापरे, थोडंसं तेल टाकते आणि भाजून घेते. लसणी टाकते तीन चार पाकळ्या, मग वाटणाला जरा चव चांगली येते मस्त. तर इथे आता बघू थोडं बारीक करून टाकते याला, मिक्सरला बारीक होणार नाही म्हणून. तर ह्याच्यामध्ये आहे ना वाटणाला सुकाच खोबरा घ्यायचं असतं, पण मी आहे ना इथे माझ्याकडे ओला होता तर ओलाच मी किसून घेतला, नाही तर सुका घेतला तर चांगलं टेस्ट येते एकदम. वाटणासाठी सुका कधी पण मटणाला तुम्ही वापरत असेल तर चांगलं वास येतं, म्हणजे टेस्ट पण आणि चव लागते. तर असा खोबरा जरा कांदा जरा लाल परतून घेते आणि मग वाटून घेते, खोबरा टाकते. तर इथे बघा आता भाजत आलाय खो कांदा आणि खोबरा चांगला भाजून घ्यायचा मस्त, म्हणजे छान लागतो. कच्चा जास्त ठेवायचा नाही, म्हणजे चांगला भाजून व्यवस्थित घेतला ना की चांगली टेस्ट येते. तर बोलता बोलता आपल्या इथं कांदासुद्धा भाजून, कांदा खोबरा वाटणसुद्धा भाजून झालं आहे. वाटून घेते मी आता. हां तर आमच्याकडे आहे ना असं म्हणजे काय सण वगैरे असला ना का मटण वगैरे बनवतात. मग असा कांदा खोबरा चुलीतमध्ये भाजतात आणि चुलीत भाजून नंतर मग तो पहिल्या म्हणजे भाजायचे, नंतर पाट्यावर वगैरे वाटायचे, तर अजून छान टेस्ट येते मस्त. गावाला सण वगैरे काय असला ना का असेच म्हणजे वडे आणि मटण असं सण असतं, म्हणजे तिखट सण असला की मजा यायची लहानपणी. कधीतरी गेलो तर मिक्सरवरच जास्त वाटतात, कारण की ते पाट्यावर तेवढं वाटा बिटाचं एवढं कष्ट कोण आता घेत नाही. आणि पहिले करायचीच सर्व तशी पाट्यावरच जास्त करून वाटायचे. अजूनसुद्धा लाईट गेल्यावर वगैरे पर्याय असतो पाट्यावर वाटायचा. माझ्याकडे सुद्धा आहे छोटा पाटा, तर कधी चटणी वगैरे बनवायची झाली तर बनवते म्हणजे मी. तर बघू शकता हे बघा इथे असं मस्त काळा काळा भाजून झाला आहे आपला. तर मी बस करते आता, जास्त पण करवत पर करपवत नाही, बंद केलं गॅस. थोडा थंड झाला ना की मिक्सरला वाटून घेते. तर आता बघते हा पाच मिनटं पाच दहा मिनटं आपलं वाटण भाजीपर्यंत. हे बघा बघू शकता मस्त पाणी सुटलं आहे. आपण पाणी काही ॲड केलेलाच नव्हता जास्त, अगदी चमचाभर फक्त टाकलेला होता. तर मध्ये पाणी बघितलं स्वतःच किती मटणचा सुटला आहे. आता मी आहे ना याच्यामध्ये आपला हा जो पॅकेट आहे ना पॅकेटचा मसाला, मटण मसाला, तो सुद्धा टाकणार आहे त्याच्यामध्ये. याच्याने आहे ना स्मेल पण छान येते आणि टेस्ट पण येते. हो दादा गेला, दादा गेला शाळा दुकानावर ना गो. तर याला सुद्धा छान कलर येतो. आणि आहे ना आपण असा वाटण म्हणजे आधी फोडणी घालून घ्यायचे, मग नंतर वाटण बिटण होईपर्यंत चांगलं शिजतं आणि मटणाला बराच वेळ लागतो माहिती आहे ना शिजायला. तर मी आधी फोडणी म्हणून घालून घेतला. तर हा बघा अख्खा पूर्ण पॅकेट टाकलं मी याच्यामध्ये आणि परत झाकून ठेवते, परत झाकून ठेवणार आणि आता पण आपला हा वाटण झालाय तो वाटून घेते मी. थांब आता असू दे. हां तर मसाला आपला वाटण थंड झालाय तो मी वाटून घेते मिक्सरला. इथे कोथिंबीर मी घेतली धुवून, ही ती थोडी घालणार आहे, जास्त पण नाही, नाहीतर मग सर्व हिरवं हिरवं वाटण दिसतं, मग मी थोडीशी घालणार आहे. ही धुवून घेतले मी. वाटणमध्ये थोडीशी कोथिंबीर घातली ना तर अजून चव चांगली येते. मग पाणी घालते थोडा. ते ह्याच्यावर ह्याच्यावर करून घेतलंय बघू शकता, बारीक करून घेतलंय, जास्त म्हणजे एकदम बरं हे नाही, थोडासा जाड आहे तर वाटून घेतला. आणि आता आपण मटणामध्ये टाकूया. चला थांबव सोना.
तर आहे ना मगाशी आपल्या पा पाणी बघितलेलं ना किती सुटलेलं आहे ह्याच्यात मटणला, आणि आता बघू शकता बघा सर्व आटलंय पाणी आणि मटणाला कलर सुद्धा बघू शकता कसा छान आलाय. काय करते हां. तर आता आपण आपण आहे ना ह्यातमध्ये वाटण टाकूया. सर्वच नाही मी टाकणार आहे, पाहिजे तेवढंच टाकणार आहे, कारण की आम्हाला जास्त गोडच नाही आवडत मग वाटणचा, म्हणजे पाहिजे तेवढंच टाकणार आहे. तर इथे थोडासा आधी टाकणार आहे, लागला तर जास्त मी टाकेन नंतर. आणि आपल्याला थोडं घट्टच करायचं आहे, पाण्यासारखं करायचं नाही, म्हणजे पाणी रस्सा नाही जास्त ठेवायचा, म्हणून मी थोडाच वाटण टाकलं. पाणी टाकते, नंतर मग आपण आटवून घेणार आहोत सर्व. आता मीठ पण मी टाकून घेते आपला थोडासा शिजतंय आता, म्हणजे त्या आपले वडे बनवेपर्यंत हे शिजून व्यवस्थित शिजेल म्हणून थोडा मीठ घातलं मी, मीठ घालून घेतलं. आणि कोथिंबीर नंतर लास्टला मी ॲड करेन नंतर शिजल्यावर. मटण झालं ना आपलं वाटण वगैरे टाकून तर मग वडे बनवायला लगेच घेणार आहोत. तर वडे घेणार आहे तर वड्यांचे आहे ना मी काल पीठ कसं म्हणजे भिजवून ठेवला रात्री वगैरे ते त्याची मी व्हिडिओ आदल्या जे काल केलेले आहे ते ह्याच्यावर मी ॲड करते. त्यातमध्ये कसा फॉर्मेट करायचा आणि कसा ठेवायचा आंबवायला ते बघू शकता. तर आहे ना आपण इथे आता विकतचंच पीठ आणलेलं आहे तांदळाचा. तर इथे बघू शकता अर्धा अर्धा किलोचे पॅकेट भेटलेत, म्हणजे एक किलोचं नाही भेटत, तर अर्धा अर्धाचे आणलेले आहेत. आणि हा जरा पीठ आहे ना मऊसर असतो, तर घरचा पीठ दळलेला आपल्याला चांगला असतो, मला दाखवू नका, घरचा पीठ आहे ना दळलेला चांगला असतो जरा, आपण जे दळून आणतो तो गिरणीवरून तो जरा भरड असतो, त्याच्या वडे छान होतात. तर आपण आता नाही आहे म्हणून विकतचंच आणलं आहे मी इथे. फोडून घ्यायचं आणि ते चाळून घ्यायचं पिठाच्या आपण चाळणीने, कारण की कसा बरेच दिवसाचा वगैरे असला तर आळी वगैरे असण्याची शक्यता असते ना, घाण वगैरे काय असले तर आपण चाळून घेतलेलं चांगलं. आपण चाळून घ्यायचं आधी, चाळून घेतला की कधी पण चांगला. तर रवा मैदा तूप काही आपण दुकान चाललं ना, इथे ना मी रवा चाळून घेतला आहे याच्यात आपल्या पिठाच्या चाळणीने. तर एक दीड वाटी घेणार आहे, एक वाटी आणि थोडा हा एक्स्ट्रा आहे तो अर्धी वाटी एवढा होईल, तर तो सुद्धा मी घेणार आहे. सर्व चाळून घेतलाय पूर्ण, मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे.
तर आपण चवीप्रमाणे इथे मीठ घालणार आहोत. मीठ घेतलं मी. आणि इथे आहे ना हा आपला सिक्रेट आहे, म्हणजे आमच्या कोकणी पद्धतीने बनवणार आहे. आमच्या कोकणामध्ये असं आहे ना, भात असतो आपला, भात जो खायचा असतो ना, भात असतो ना खायचा, तो मी हा ग्राइंड करून घेतला मिक्सरला.
तो दिसत नाही तो.
नाहीतर एरवी आहे ना खूप म्हणजे असं जास्त आपण खिमट जो म्हणतो ना मऊ भात, तसा बनवून घ्यायचा आणि तो त्यातमध्ये घ्यायचा. तर हा बहुतेक मी एक वाटी जास्त असं भात घेतला आहे आणि तो त्याच्यामध्ये मिक्सरला मी बारीक करून घेतला. आता खिमट बनवला नाही मी, तर तो घेतला ना खिमट की चांगला होतो. चमचा ते. तर हा आता एक वाटी बहुतेक भात घेतला मी, तो ग्राइंड करून घेतला इथे. आणि आपल्याला पाणी आणि मळायला थंडच घ्यायचं, तर तो मी त्यातमध्ये घालून घेते पूर्ण हे करून. तर हा पा आपलं पाणी आहे ना थंडच टाकायचा. आणि प्रत्येकाची प पद्धत वेगवेगळी असते. तर या बाजूला इकडच्या बाजूला वेगळ्या पद्धतीने बनवतात, ते उकळलेल्या पिठापासून बनवतात आणि धणे वगैरे सर्व टाकून. पण आमच्या पद्धतीचे कोकणी पद्धतीचे वडे बनवणार आहे. तर हे थंड थंड पाण्याने भिजवून घ्यायचं आणि थोडा थोडा करून भिजवून घेतलं तरी चालेल. आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त लूज पण नाही, अशा प्रकारे आपण मळून घ्यायचं पीठ. तर गव्हाचं पीठ सुद्धा घेतात त्याच्यामध्ये चालू काही लोक, म्हणजे एक वाटी तांदूळ आपला रवा घेतला ना तर एक वाटी गहू सुद्धा, गव्हाचं पीठ सुद्धा घेतात, तर ते सुद्धा छान होतात. पण मी आता ख खिमट वगैरे घेतलाय ना, म्हणजे भाताचा मिक्स करून ते, त्याच्यामुळे मी नाही घेतलाय. तर आहे ना इथं परातीमध्ये घ्यायला पाहिजे होतं मोठ्या, तर मी छोटाच ताट घेतला, त्याच्यामुळे सर्व बाहेर पण पीठ सांडतोय. जरा मोठीच परात घ्यायला पाहिजे होती. तर असं आहे ना आमच्याकडे पहिले आमच्या आई वगैरे असायच्या ना, ज्या पूर्वी गावच्या महिला, म्हणजे आमच्याकडच्या आई वगैरे सारख्या, तर त्या रात्री भिजवून ठेवायच्या, अशा पीठ मळून ठेवायच्या, वडे करायच्या सकाळी असल्या ना की सकाळी रात्री मळायची. तर सर्वांचे म्हणजे आता पीठ उद्या काय सण असला ना कुठला पण, गणपतीत वगैरे किंवा आपल्याकडे, तर इथे आहे ना बघू शकता मी असा नरम एकदम आपले एकदम म्हणजे असं चपातीप्रमाणे पण नाही आणि भाकरीचा आपण भाकरीचा मीठ मळतो त्याप्रमाणे, पण थोडासा लूज असा जरा ठेवायचा. त्याच्यानंतर सकाळी तो अजून लूज होणार.
हा बोट टाकतो मध्ये.
तर आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. आता ब मी बंद टोपामध्ये पातेल्यात वगैरे नाहीतर असा बंद करून ठेवणार आहे. तुम्ही डब्यातमध्ये वगैरे ठेवू शकता, चांगला फॉर्मेट होईल आधी रात्रभर एकदम.
ते एवढा पीठ मळून ठेवला आहे आता मी. तुम्ही कुकरमध्ये वगैरे ठेवलात तरी चालेल, कारण की कुकरमध्ये पॅक जर झाकण लावून ठेवलात ना तर चांगला अजूनच आंब आंबायला म्हणजे मदत होतं असा. तर आमच्याकडे असे आहे ना पहिले बोटं अशी असा लूज पडतो काहीतरी त्यांचा असा म्हणजे एक लॉजिक आहे, तर असे करून ठेवायचे, म्हणजे जास्त फॉर्मेट वगैरे चांगलं होत असेल असं काय आहे तर असं करून ठेवतात. तर आपण आता सकाळी बघूया उद्या वडे बनवताना. हे तर आहे ना आपलं रात्री पीठ ठेवलेलं होतं, तर बघू शकता एकदम फेसळ फेसळ म्हणजे एकदम पूर्ण पातळ झाला आहे. बघू शकता किती लूज झाला आहे आणि आलाय पण भरपूर आंबला आहे. तर आंबवून असं घ्यायला लागतं. तर आता आपण वडे बनवून बघू. हे बघा, बघू शकता एकदम सॉफ्ट, एकदम हलका झाला, एकदम पूर्ण फ्लफी झाला, एकदम लूज लूज झालाय पूर्ण आणि पातळ झालाय. आता बघू आपण नंतर बनवायला घेऊ आता. चला, ते पण बघ कसं ते गॅस ना. तर इथं मी आहे ना ते तेल तापत ठेवलंय, तेल गरम करायला ठेवलंय, म्हणजे आपलं व्यवस्थित तापलं ना, एक बाजूला मटण ठेवलं आणि एका बाजूला तेल तापत ठेवलं आहे वड्यांसाठी. आणि ते ह्याच्यावरती रुमालावरती मी थापणार आहे. तर इथे आहे ना आता बघा आपण बघू शकता, थोड्या वेळाने बघते इथं शिजलाय पूर्ण मस्त आपला, आणि तरी पण बघू शकता मस्त आले मटणाला. तर झालेला आहे बहुतेक आपला, शिजला आहे मटण, छान शिजलाय. आता मी कोथिंबीर घालते याच्यामध्ये आणि आपलं झालाय तयार आहे रेडी. कोथिंबीर घालते, मग अशी वाटणामध्ये पण घातलेली म्हणून आता मी थोडीच घालते वरून. आणि छान झालं आपला शिजलाय. आणि आता वडे करून घेऊया आपण. आणि बोला बोला ना आपला. तर आता तेल तापलंय, धूर येतंय. आणि इथं आपल्या कढई तळायची आहे ना त्याच्यातमध्ये घेतलं आणि थोडासा तेल मी सोडून बघते इथं पीठ तर तापलाय, बघू शकता भरपूर तापलं ते. आणि मी इथे आता बनवायला घेते. थोडा गॅस बंद करते, भरपूर करते ना नाही तर ना काळे काळे होतील. बघू शकता भरपूर तापलाय तेल आहे, गॅस लगेच काळा काळा व्हायला लागलं. गॅस थोडी मी बंद केले. आता ही नाचणार आहे. तर वाटीमध्ये तेल पाणी घेतलंय आणि पाणी लावायचं आपण असा आणि बनवणार. हे बघा, तर खूप आता पीठ पण एकदम पातळ झालं आहे. असं पातळ अशा आलेल्या म्हणजे आंबलेल्या पिठाचे छान होतात. तर मी भरपूरच पातळ झाला आहे, कारण की आपण भात घातलेला होता ना पिठामध्ये, त्याच्यामुळे असे हे पीठ एकदम फ्लफी होतं. तर हळूच घेते असं, असे जरा जाडसरच तापायचे. आणि असं हे आपले कोंबडी वडे गावचे स्पेशल आहेत कोकणी. तर आमच्याकडे आहे ना, आमच्याकडे आहे ना, आहे ना पोळ्या बोलतात, आम्ही पोळ्या बोलायचो. आहे ना पोळ्या बोलतात आहे ना, आम्ही लहान असताना पोळ्या बोलायचो, आता वडेच बोलतात. सगळे कोंबडी वडे स्पेशल आहेत कोकणचे. तर आता बन बघूया, सोडते मी.
भरपूर तापलाय तेल आपलं. तेल आहे ना तापलं असलं की चांगले पटापट होतात आणि फुगतात सुद्धा, फुलतात. बघू शकता मस्त आपला फुललाय वडा, पहिलाच छान फुललाय बघा. पलटते मी. आणि मी ज्या पद्धतीने आता रात्री दाखवलं ना पीठ आपण कसा मळून ठेवलेला रात्रीचा आंबवून, त्या प्रकारे ठेवला ना भात वगैरे घालून तर छान फुलतात. बघू शकता दोघं मस्त वडे झालेले आहेत एकदम ना आपण की म्हणजे सुटतात ते वडे, ह्याला ना चिपकत नाही. आणि आता आपण दुसरा पण बनवून बघूया तसाच. आमच्या आहे ना गावाला सर्व मंडळी म्हणजे आई वगैरे असे आपल्या बनवायच्या बायका पहिले असे वडे. सण असला की आपल्या प्रत्येकाच्या इथं तिखटच सण असला ना की वड्यांचंच असतं, वडे आणि मटण. तर आता आपण दुसरा पण आता सोडूया. भरपूर तापलाय बघू शकता धूर किती येते. आता ते झालेत म्हणून मी तुम्ही किती टाइम झाला सोनू.
बंद कर.
हां तर बघू शकता पटकन वरती आला लगेच,
येडी आली ही काच्या तुझी.
पटकन वर आलाय लगेच. बघू शकता हे बघा मस्त पीठ पण आपला चांगला आलाय, आंबलाय आणि तेल पण मस्त तापलाय. कारण तेल तापलं असलं तरच, नाही तर थंड असलं ना तेल तर लगेच वातड होतात, असे एकदम चपटे होतात. आणि पीठ पण मस्त यायला लागतं आंबायला. तर बरेच एक दीड वाजला असेल आणि सकाळ रात्री ठेवलेलं ना बघा पटकन होतात लगेच. बघू शकता एकदम डोनट सारखे. आमचे बाबू तर डोनट बोलतो याला, डोनट प्रमाणे होतात, छान असे होतात आहे ना. एकदम हलक्या हाताने करायला लागतात, नाही तर हे आहे ना म्हणजे एकदम सॉफ्ट आहे ना, नरम, तर पटकन हाताला चिपकतं, असा ओला ओला होता. म्हणजे हलगत करायला लागतात, नाही तर मग ते जमत नाही सोडताना असं एकदम म्हणजे असे हेच होतात, चिकटून जातात हाताला, नाही तर मग ह्याला तर अलगद करायला लागतात एकदम हा आंबलेल्या पिठाचे. ही आहे ना माझी कढई फेमस आहे, तुम्ही बघितली असेल मागच्या माझ्या म्हणजे ह्याच्या दिवाळीच्या वगैरे फराळाच्या ह्याच्यामध्ये बघितले असेल ब्लॉगमध्ये. तर माझे ह्याची ह्याच्यामध्ये कसा करपल्याचे वगैरे शक्य जास्त हे नाही, म्हणजे ते फ्राय करायसाठीच आहे माझी ते कढई ठेवलेली, लोखंडी आहे आपली.
तर बघू शकता हा सुद्धा मस्त असा झालेला आहे. आणि आज नेमकी मी आज रेसिपी बनवणार आहे आणि आज वडे पण छान झाले आहेत. नाही तर नेहमी काय होतं, कधी कधी बनवायला लागलं ना का नेहमी पहिलाच सुरुवातीला टाकलं ना का ते एकदम वडे काय ना कुठलेच पदार्थ बरोबर होत नाही आणि दाखवायचं असेल नेहमी, नाही तर दाखवायचं नसेल, रेसिपी नसेल बनवायची का कसं चांगले होतं. तर आज लकीली छान झालेत आणि बघू शकता. तर आपली अशी आज आज रेसिपी आहे, बघू शकता कसे छान छान झाले ते डोनटप्रमाणे. तर तुम्ही सुद्धा असेच बनवा आणि नक्की माझ्या पद्धतीने एकदा वडे तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा आणि आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि सांगा एकदा कसे झालेत ते वडे आणि मटण. तर बनवून बघा अशा प्रकारे आणि मिळूया अशाच एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.